नमस्कार, मी नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि गेले आठ वर्षापासून मी जिल्हाध्यक्ष पदावर आहे. सुरुवातीचे सहा वर्ष मी आदरणीय शरद पवार साहेब यांच्या जो पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता त्या पक्षामध्ये मी तिथेही सहा वर्ष जिल्हाध्यक्ष होतो ग्रामीणचा. आणि नंतर एका पक्षाचे दोन पक्षाचं जे विभाजन विभाजन झालं त्या विभाजनामध्ये अजितदादांनी आणि प्रफुल्ल पटेलांनी माझ्यावर विश्वास ठेवून अतिशय अटीतटीची परिस्थिती असताना त्यावेळेस मला जिल्हाध्यक्ष पद दिलं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी कशी वाढवायची, कारण की या क्षेत्रामध्ये अनेक राष्ट्रवादीचे मोठे दिग्गज नेते असताना आमच्या पाठीशी किती बळ आहे हे सर्व लोकांना माहीत असताना संपूर्ण राष्ट्रवादी ही नागपूर ग्रामीणमध्ये ताकदीने उभी करण्याचा प्रयत्न केला हे आपल्या मीडियाच्या सर्व लोकांना देखील माहित आहे. आता आठ वर्ष एकाच पदावर राहणं आणि दुसरं माझ्या प्रकृतीचा जरा प्रॉब्लेम असल्यामुळं आणि आठ वर्ष एकाच पदावर राहून दुसऱ्याला आपण चान्स द्यायला पाहिजे, दुसऱ्याला संधी दिली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कसा या नागपूर जिल्ह्यात नागपूर ग्रामीणमध्ये वाढेल, जर माझ्यापेक्षा एखादा चांगला कोणी माझ्यापेक्षा चांगला अजून काम करणारा जर कोणी मला किंवा पक्षाला जर भेटला तर नक्कीच मी त्यांचं अभिनंदन करील. आणि जे आम्ही माझ्याबरोबर संपूर्ण जिल्ह्यामधले जे सहकारी माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात विश्वास ठेवून माननीय अजितदादा, माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, आदरणीय तटकरे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून जे आमच्याबरोबर आले त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी सर्व पदाधिकारी, युवक, युवती, महिला, फ्रंटल सेलचे सर्व ऑर्गनायझेशनचे जिल्हा अध्यक्ष हे सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि हा राजीनामा देण्याचं दुसरं काही कारण नाही आहे, फक्त मला असं वाटतं की मी आठ वर्ष एका पदावर राहू नाही व मला वरिष्ठांनी जर प्रदेशवर संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं मी शंभर टक्के राष्ट्रवादी वाढवण्यासाठी प्रयत्न करेल.
तर तडकाफडकी राजीनामा आहे हा, हा काही नॅचरल राजीनामा नाही, तर मागं काय कारण आहे?
हा तडकाफडकी नाही आहे. अनेक दिवसापासून मी आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेब आणि अजितदादांना, आता नुकतंच चिंतन शिबिर झालं, त्या चिंतन शिबिरमध्ये पण मी अजितदादांना भेटलो आणि त्यांना वैयक्तिक सांगितलं की असं असं आहे आणि यापुढे जर कोणी अजून चांगला संधी एखादा पक्ष वाढवण्यासाठी दे घेत असेल तर त्याला द्यावी आपण. त्यामुळे तडकाफडकी हा विषय नाही. गेले पंधरा दिवसापासून माझी चर्चा वरिष्ठांशी होत आहे.
गेल्या काही दिवसात नागपूर शहरात काही नेमणुका झाल्या, काही इतर ज्या नेमणुका आहेत त्यावरूनही पक्षांतर्गत कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मोठी नाराजी आहे, त्याच्यामुळे तर नाही नाराजी.
कसं असतं माहित आहे का, एखादा व्यक्ती जर पक्ष वाढवण्यासाठी रात्रंदिवस जर कष्ट करत असेल आणि त्याच्या मनाला जर कुठं खेद पक्षातर्फे जर झाला तर नक्की तो स्वाभिमा स्वाभिमानापोटी तो अशा पद्धतीचं पाऊल उचलतो. परंतु माझा कुठं काही स्वाभिमान काही तुटलेला नाहीये. मी प्रेमाने अजितदादा पवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्या निदर्शनातच मी हा राजीनामा देत आहे असं समजा.
काय कसला खेद आहे मनामध्ये?
खेद काय नाही, एकच असा विषय आहे की जेव्हा आपण पक्ष वाढवतो, पक्ष वाढवताना आपल्याला सर्वात महत्वाचं पक्षाचं बळ म्हणजे पद पदाधिकारी आणि कार्यकर्ते. कार्यकर्त्याच्या पाठीशी शंभर टक्के आणि खंबीरपणे या जिल्ह्यात आपण उभं राहायला पाहिजे. माझी चिंतन शिबिरामध्ये तीच विनंती होती, आताही तीच विनंती राहील. आज आपण बघितलं भाजप
हा बरोबर.
भाजप आणि काँग्रेस हे इथं चांगले दिग्गज लोक आहेत. इथं या आपल्या पदाधिकारी आणि त्यांचे जिल्हा परिषद आहेत, त्यांच्या महानगरपालिकेमध्ये सदस्य आहेत. परंतु राष्ट्रवादीला जर आजच जर पुढे महानगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असो, त्याच्यात जर निवडून आणायचं तर आजपासूनच इथं तयारीला लागावं लागेल.
चिंतन आणि मंथन करून आपण आपल्या पक्षाचा म्हणजे राजीनामा दिला.
बरोबर आहे. चिंतन शिबिरामध्ये मला असं वाटलं की आता नवीन लोकांना चान्स द्यायला पाहिजे, आपण संधी द्यायला पाहिजे. मला तिथं असं काही वाटलं की काही नवीन लोक उत्सुक दिसतात आहे जिल्हाध्यक्ष पद घेण्यासाठी, तर आपण स्वयंस्फूर्तीने आपण आदरणीय सर्व वरिष्ठ नेत्यांचा आदेश पाळून आणि माझ्या मनात जी खंत होती की मी आता आठ वर्ष झालो पक्षात अध्यक्षपद बनून माझ्याकडे आहे, आता कोणाला तरी संधी द्यायला पाहिजे, ही माझी मनाची इच्छा.
एक नाराजी अशी आहे कार्यकर्त्यांमध्ये, शहरामध्ये अनिल अहिरकर यांना जबाबदारी दिली, त्यांच्याकडे थोडी बहुत जबाबदारी होती महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर, तशी काही नाराजी आहे?
नाही, नाराजी वगैरे काही नाही. प्रशांत पवारांना समजा ते पदावर त्यांना कमी जरी केलं असेल तरी त्यांची टीम आहे आणि आता नव्यानं ते खांद्याला खांदा लावून अनिल अहेरकर जी आहेत, श्रीकांत शिवणकर या लोकांनाही ते ताकदीनं मदत करतील ना शहरामध्ये. आणि ग्रामीणचा जो कोणी अध्यक्ष होईल, जी येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती, त्याच्या त्याच्याही पाठीशी मी ताकदीनं उभं राहण्यास तयार आहे. शेवट पक्ष हा महत्वाचा आहे.
पण कुठंतरी यापूर्वी अनेकदा खंत जी आहे ते तुम्ही व्यक्त केली होती की मुख्यमंत्री लक्ष देत नाही, पदाधिकाऱ्याचा मान सन्मान होत नाही. अजितदादा मागच्या कार्यक्रमात बोलून गेले, त्यानंतर त्या दिवशी बोलले. अजूनही तशी खंत वाटते की कार्यकर्त्याच्या पाठीशी कार्यकर्त्याच्या पाठीशी नेते उभे राहत नाही.
नाही नाही, तशी खंत वगैरे काही नाही. पक्षावर माझी कुठलीही नाराजी नाही. मला सांगा, आठ वर्ष आठ वर्ष मला पूर्ण फ्री हँड संघटना वाढवण्यासाठी आदरणीय प्रफुल्ल पटेल आणि आदरणीय तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल, तटकरे साहेब आणि अजित पवार या यांनी सर्वांनी मला फ्री हँड दिले ना. जिल्ह्यात कुठल्या नियुक्त्या करायच्या, कुठले सदस्य नेमायचे, कोणाला चान्स द्यायचा पदाधिकाऱ्यांना, हे सर्व मला फ्री हँड दिले. माझी कोणावर नाराजी नाही.
पण याला पदार्थ म्हणजे राजीनामा देण्यापेक्षा आणखी काही पर्याय असते किंवा पक्षात तुम्ही सांगितलं तर दुसरी जबाबदारी द्या, थेट राजीनाम्याचाच का तुम्ही एकदम देत?
असं असतं, जोपर्यंत मी माझा राजीनामा देणार नाही तोपर्यंत नवीन व्यक्ती तिथं नवीन अध्यक्ष आरूढ होणार नाही. हा सरळ सरळ नियम आहे.
नवीन आरूढ होणार आहे म्हणून राजीनामा दिला की काय?
नाही नाही होऊ शकतो, पुढे पंधरा दिवसात आठ दिवसात ते तयारी करतील.
तुम्ही आता जी बोलले की चिंतन शिबिरामध्ये अनेक लोक उत्सुक होते जिल्हाध्यक्ष पदासाठी, त्यावेळेस तुम्ही मग अजितदादांसोबत बोलून किंवा पक्षावरिष्ठांसोबत
नाही नाही असं मला वाटलं असं मला वाटलं की चिंतन शिबिर मध्ये आहेत चांगले लोक काही दिसले तिथं मला, मग आता आपली जबाबदारी इथनं आपण मुक्त व्हावं असं मला वाटलं.
नावं दिली असतील ना मग?
नाही, नावं वगैरे नाही, आता ते बोलू नाही शकत मी.
पक्षाने तुम्हाला एखाद्या जिल्हाध्यक्षपदी नाव सुचवायला सांगितलं, तुमच्या तोंडावर कोणाचं नाव वगैरे आहे?
काय?
तुम्हाला जर ना- एखादं नाव सुचवायला जर सांगितलं तुमच्या मनावर.
हा, तर मी सुचवील ना नाव. मला जर बघा इतक्या आठ वर्षाची ही टीम आहे, आठ वर्षाच्या टीम मध्ये सर्व लोकांना एकत्रित घेऊन चालण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आम्ही सर्व प्रेमाने आणि सर्वांशी एकत्रित राहून आम्ही हे संघटनेचं काम इतक्या दिवस केलं, त्याच्यामुळे माझ्यावर कोणी नाराज असेल संघटनेतला माणूस हे मला वाटत नाही.
Thank you भाऊ. ते दाखवून नाही टाकत राजीनामा कॅमेरासमोर दाखवून पाठवला का तुम्ही तटकरे साहेबांना? मेल केला?
हा माझा नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर ग्रामीणचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मी आज हा राजीनामा आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांना मी आता हा आपलं प्रेस झाल्यानंतर लगेच पाठवत आहे आणि हीच अपेक्षा करतो की वरिष्ठांची कृपा आमच्या राष्ट्रवादीवर या जिल्ह्यात राहावी. राष्ट्रवादी जर ताकदीनं जर उभी करायची आहे तर त्यासाठी जुने नवीन सर्व लोकांना एकत्रित घेऊन चांगली ताकद तयार करावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
हो, इकडे.